आम्ही बनवणार आहे आळूच्या पानाची वडी. तरी पाहू शकतात, हे बेसन पीठ, कोथिंबीर, लसूण, जिरी, ओवा हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची, थोडीशी हळद टाकून घ्यायची. पाणी पण आता ते हे आता काही इथं काय आपल्याला शेत नाही अगर काही नाही, त्याच्यामुळं हे कुंडीत लावलेत आम्ही. हे फक्त प्रयोग बघितलाय आम्ही, येते का कशी आळू म्हणून. तर हे छोटे छोटे पानं आलेले आहेत आणि त्याला आता दुसरे पण फुटलेत पानं, त्याच्यामुळे हे खुडून आणलेत. असे क्रीम गोलसारखे लावून घ्यायचे पानं. नका. हे असं पाहू शकतात, हे असे पानं लावून घेतलेले इथं. आणि आता थोडंसं तेल टाकून तळून घ्यायचे. वांग्याची क्रिस्पी. आता ही एक साईडने आपण ही झाली भाजून घेतलेली, तर अशी उलटून घ्यायची वडी. आता आपण पलटी करून टाकली, ही आता दुसऱ्या साईडने उलटून घ्यायची ही वडी. तर कुरकुरीत अशा भाजून घेतलेल्या आहेत वड्या, खाण्यासाठी तयार झालेले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. या वडी खायला. तव्याची टाक थोडी.